तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे ते कुटनिरे या ठिकाणी वैष्णवी होंडा शोरूममध्ये आपली गाडी सर्व्हिसिंग करायला आणलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर त्या व्हिडिओ पाहण्या अगोदर जो कोण व्हिडिओला नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून या व्हिडिओला कमेंट आणि लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, हे पुढं जे आहे ते वैष्णवी होंडा शोरूम निरे या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, चांगल्या पद्धतीने या शोरूममध्ये कामे केली जातात. तर आपली गाडी Unicorn आहे मित्रांनो, तुम्ही बघतच आहात. तर खालची वगैरे नटबोल्ट हे करतात. तर मित्रांनो, इंजिनचा प्लग म्हणजे जे प्लग व्यवस्थित लावून गाडी चांगली चालू होण्यासाठी हे प्लग व्यवस्थित करतात. तर मित्रांनो, या गाडीची सर्व्हिसिंग फुल सर्व्हिसिंग केली आहे. तर मित्रांनो, कोण काय काय केलं आहे तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. इंजनमधले काम, ऑइल वगैरे सगळं काम केली जातात. तर बघा मित्रांनो, पूर्णपणे हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो, ऑइल चेंज करतायत मित्रांनो. बघा, इंजिनमध्ये ऑइल टाकलेलं आहे मित्रांनो, ग्रीस वगैरे सगळं टाकलेलं आहे, सगळं टायरचे वगैरे सगळं काम झालेलं आहे. अजून अनेक काही कामही काही काही लूज आहे, ते हँडल वगैरे टाईट झालेले आहेत, ते आता लूज करायचं आहे.
ऑइल टाकले काय?
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, Unicorn ही गाडी खूप चांगली आहे. तर मित्रांनो, आणि शोरूम पण खूप चांगला आहे. तर मित्रांनो, चांगल्या पद्धतीने या शोरूममध्ये काम केले जात आहे. तर मित्रांनो, बघा, चैन वगैरे सगळं व्यवस्थित करून व्यवस्थित प्लग व सर्व प्रकारचे केलेले आहे. तर मित्रांनो, या गाडीची फुल सर्व्हिसिंग केली. तर मित्रांनो, चांगल्या पद्धतीने या शोरूममध्ये काम केलं जातं. सर्व प्रकारच्या गाड्यांची बी दुरुस्त व केली जाते, सर्व्हिसिंग चांगल्या पद्धतीने केली जाते. तर मित्रांनो बघा, नट वगैरे काय लूज असतील तर व्यवस्थित टाईट करतात, टाईट असतील थोडंसं लूज करतात आणि खूप भारी काम आहे मित्रांनो सर्व्हिसिंगचं. नेरे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, आता आपण सर्व्हिसिंगला टाकलेले आहे. धुवून वगैरे सगळं फ्री बनवायचं आहे, ग्रीस वगैरे सर्व लावलेलं आहे.
काही मोठा प्रॉब्लेम नाही मित्रांनो. बघा, ऑइल वगैरे सगळं इंजिनमध्ये टाकतात, ग्रीस टाकले, फुल सर्व्हिसिंग वगैरे सगळे करतात मित्रांनो का. आणि जे सीटाखाली जे आहे ते फिल्टर देखील साफ केला जातो. बघूयात आपण फिल्टर उघडतात बघा, फिल्टर साफ करतात. बघूयात आपल्याला फिल्टरमध्ये काय घाण आहे का, काय खराब आहे का, ते आपल्याला उघडल्यानंतर ते आपल्याला समजेल की फिल्टर चांगला आहे किंवा खराब आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, बघा कशा पद्धतीने या फिल्टर उघडतात. बघा मित्रांनो, स्क्रू
ह्याच्यात फिल्टर आहे काय?
नट बोल्ट दिली का केली जातात, नट ढिला केला जातो मित्रांनो. बघा मित्रांनो, चांगल्या पद्धतीने सर्व्हिसिंग केली जाते. तर बघा, फिल्टर खूप खराब झालेला आहे मित्रांनो. बघा, आता त्याला नवीन टाकावे लागेल.
चालेल.
फिल्टर दुरुस्त का एअर मारलाय, त्याला फ्री बनवलाय. खालची साईड खूप, आता त्याला एअर मारून फ्री करतायत. त्याला धूळ बसली त्याच्यावर, खूप घाण झालाय. आपल्याला तर ते बदलावे लागेल. तर हो का, आपल्याला आता नवीन दिलंय, नवीन फिल्टर दिलाय बघा, पॅकिंग दिलंय बघा मित्रांनो, होंडाचं पॅकिंग दिलंय मित्रांनो. पाहू शकता हो का, पॉकेटमध्येच आपल्याला लगेच मिळालं. आता ते बसवणार आपण. हो का, बसवलं, फ्री केलं, आता त्याला पॅक केलं. बघा, चांगल्या पद्धतीने सर्व्हिसिंग करतात. तुम्ही पण बिंदास्त या होंडा शोरूमला निरेत या ठिकाणी या आणि तुमची गाडी व्यवस्थित चालणार आणि वेळेवर सर्व्हिसिंग केली तर वेळेवर सगळं होणार. बघा, आता हँडलचं काम, हँडल थोडासा टाईट होता, ते आता आपल्याला थोडासा लूज करायचा आहे. बघा मित्रांनो, काम चांगल्या पद्धतीने या होंडा शोरूममध्ये सर्व्हिसिंग केली. आता बघा, आता धुवायला घेतली, चांगली चकाचक करतायत बघा मित्रांनो. पाणी वगैरे मारून सगळे टायर वगैरे सगळं धुतायत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, चांगल्या पद्धतीने या शोरूममध्ये काम केलं जातं. तर मित्रांनो, कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक अँड कमेंट नक्कीच करा व्हिडिओ आवडले असले तर. बघा, लगेच वॉशिंग लगेच हे करून टाकलं, फेस केला त्याला, निरमा टाकला. आणि बघा, नंबर प्लेट MH 12 C 5223. आपलं MH 12 म्हणजे पुणेचं पासिंग आहे मित्रांनो. पुणे जर असलं तरी आपण या महाराष्ट्रामध्ये राहतो आणि महाराष्ट्रामधले MH 12 C 5223 हा आपल्या गाडीचा नंबर आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. बघा, चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित फ्री आणि धुवून चकाचक करताय. बघा, आता त्याला पाणी मारायचं काम देखील आता हो झालेलं आहे. आता पाणी मारून आता साईडला घेतील मित्रांनो. बघा, चांगल्या पद्धतीने पाणी बिणी मारून व्यवस्थित स्वच्छ बिच्छ करून घेतले मित्रांनो. बघा, खूप चांगल्या पद्धतीने सर्व्हिसिंग या शोरूममध्ये केली जाते. तर मित्रांनो, बघा, चांगल्या पद्धतीने धुतात बघा कसे शोरूमवाले फिटर. व्यवस्थित तुम्ही पाहू शकता. तुम्ही पण अंदाज घ्या, अभ्यास घ्या. आम्ही पण या खूप अभ्यास घेतला आणि चांगलं लक्ष दिलं आणि हे खूप भारी आहे आणि बघण्यासारखं. आणि सर्व्हिसिंग एकदा तुम्ही आवश्यक भेट द्या, तुम्हाला नक्कीच तुम्ही ज्या सर्व्हिसिंगमध्ये करता त्या सर्व्हिसिंगमधला आणि ह्या सर्व्हिसिंगमधला काय फरक आहे तुम्ही या कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, बघा, आता पाहू शकता सगळं व्यवस्थित चकाचक टायर वगैरे, इंजन.